नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. केजरीवालांना 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन, निवडणूक प्रचार करता येणार. SC म्हणाले केसवर बोलणार नाही, 2 जूनला सरेंडर करावे लागेल. अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासोबत या, PM Narendra Modi यांची शरद पवार, उद्धव ठाकरेंना NDAमध्ये येण्याची थेट ऑफर. नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरण 5 पैकी 3 आरोपींची निर्दोष मुक्तता, तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेप. माझ्याकडेही सांगण्यासारखे बरेच सत्य, काळजी करू नका, योग्य वेळी बाहेर काढेन, फडणवीसांचे देशमुखांच्या आरोपांवर प्रत्युत्तर. नवनीत राणांविरोधात हैदराबादमध्ये FIR दाखल. ओवेसींचेही राणांना प्रत्युत्तर, म्हणाले धाकट्याला रोखून धरले आहे, त्याला सोडले तर सांभाळणे कठीण होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी लटकती आत्मा, त्यांना उपचाराची गरज, संजय राऊतांचा पलटवार. पवित्र आत्मा त्यांच्यासोबत कधीच जाणार नाही. मोदींचा पराभवावर शिक्कामोर्तब, त्यामुळेच शरद पवारांना NDAमध्ये सहभागी होण्याची ऑफर, नाना पटोले यांचा पलटवार. कल्याणमध्ये राजकीय वातावरण तापले, बाळासाहेबांचे विश्वासू बाळ हरदास यांच्यावर गुन्हा दाखल, धमकी दिल्याचा शिंदेंच्या महिला कार्यकर्त्यांचा आरोप. आणि मणिशंकर अय्यर म्हणाले, भारताने पाकिस्तानचा आदर करावा, त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे, कोणी वेडा आला तर तो आपल्यावर याचा वापर करू शकतो. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पंकजा मुंडे यांच्यामध्ये कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, ती तुमच्यासाठी संघर्ष करू शकते. गरज पडल्यास स्वपक्षातही संघर्ष करणारी पंकजा मुंडे आहे. पंकजा मुंडे या खासदार झाल्यास महाराष्ट्राच्या विकासात मोठे योगदान देऊ शकतील. या जिल्ह्याच्या या मतदारसंघाचा विकास करायचा असल्यास पंकजा मुंडे यांना निवडून द्या, असे आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी बीडच्या माजलगाव येथे केले. पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी नितीन गडकरी यांच्या सभेचे माजलगाव येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नितीन गडकरी यांनी या सभेमध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा देत असताना पंकजा मला माझ्या मुलीसारखी असल्याचे म्हटले आहे. विकसित भारत आणि विकास कामे, काँग्रेसचा कार्यकाळ, मोदींचा कार्यकाळ, जातीय राजकारण या सर्व विषयांवर यावेळी गडकरी यांनी भाष्य केले. पंकजा मुंडे ह्या केवळ गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत, त्यामुळे निवडून देऊ नका, तर त्यांच्यामध्ये कर्तृत्व आणि नेतृत्व असल्याचे नितीन गडकरी यांनी म्हटले आहे. केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून पंकजा मोठ्या झाल्या नाहीत, तर त्यांच्यात काम करण्याची धमक असल्याचा दावा देखील नितीन गडकरी यांनी यावेळी केला. जात पात, धर्म, पंथ, भाषा याचा विचार करायला नको. तुम्हाला तुमच्या हृदयावर शस्त्रक्रिया करायची असल्यास तुम्ही केवळ जातीवाल्याकडे जाऊ असा विचार करता का, असा प्रश्न देखील नितीन गडकरी यांनी यावेळी केला.
दोन वेगवेगळ्या अपघातांमध्ये 2 जण ठार झाल्याची घटना घडली. पहिल्या घटनेत मोटारसायकलला अचानक कुत्रा आडवा गेल्याने मोटारसायकल लिंबाच्या झाडावर जाऊन धडकली. यावेळी झालेल्या अपघातामध्ये मोटारसायकल स्वार जागीच ठार झाला, तर सोबत असलेली पत्नी व मुलगा जखमी झाला. शरफोद्दीन कासिम पठाण हे त्यांची पत्नी व मुलगा असे तिघेजण मोटारसायकलवरून जात असताना परळी तालुक्यातील आचार्य टाकळी फाट्यावर त्यांच्या मोटारसायकलला अचानक एक कुत्रा आडवा गेल्याने मोटारसायकल लिंबाच्या झाडावर जाऊन आदळली. यामध्ये शरफोद्दीन पठाण हे गंभीररित्या जखमी होऊन मरण पावले, तर त्यांची पत्नी व मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या घटनेत वडवणी शहरापासून जवळच असणाऱ्या शेताच्या कामानिमित्त बाहेर गेलेल्या अनित मोतीराम पवार वय 50 वर्षे राहणार धौसतांडा तालुका वडवणी यांना अज्ञात स्कॉर्पिओ गाडीची जोराची धडक बसल्याने झालेल्या अपघातामध्ये ते गंभीर जखमी होऊन उपचारासाठी घेऊन जात असतानाच रस्त्यामध्येच त्यांची प्राणज्योत मालवली. ही घटना आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. पावसाळ्यात वीज ग्राहकांना अखंडित व योग्य दाबाने विद्युत पुरवठा सातत्याने मिळावा याकरिता बीड जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील विजेची मान्सूनपूर्व देखभाल व दुरुस्तीची रोहित्रांची तपासणी, अर्थिंग व टर्मिनल कनेक्शन्स चेक करणे, वीज तारांजवळील झाडांच्या फांद्यांची छाटणी, लोंबकळणाऱ्या तारांचे झोल काढणे तसेच उघड्यावरील रोहित्रांची सुरक्षितता आदी मान्सूनपूर्व देखभाल व दुरुस्तीची कामे मे महिन्याच्या उत्तरार्धात तातडीने करण्यात यावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड, कार्यकारी अभियंता महावितरण विभाग बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एका निवेदनाद्वारे केले आहे. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या बीड लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांनी जबरदस्त मुसंडी मारली आहे. बीड लोकसभेच्या इतर उमेदवारांच्या तुलनेत विचार केला असता पंकजाताई मुंडे ह्या सगळ्यात जास्त अनुभवी, मातब्बर, अभ्यासू, जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेल्या आणि परखडपणे जनसामान्यांचे प्रश्न सभागृहात मांडण्याची धमक असणाऱ्या उमेदवार म्हणून त्यांनाच नागरिकांची पसंती मिळत आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या अकाली निधनाने बीड जिल्ह्याच्या विकासाला मोठी खीळ बसलेली होती, परंतु साहेबांच्या अकाली निधनानंतर पंकजाताई मुंडे या त्यांची राजकीय धुरा सांभाळत आहेत. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्वप्नातील बीड जिल्हा बनवण्यासाठी खंबीरपणे त्या पावले उचलत आहेत. पंकजाताई यांच्या रूपात स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची छबी दिसून येते, कारण तोच करारी बाणा, तीच अमोघ वाणी, सक्षम नेतृत्व, राजकीय क्षेत्रात धडाडीने काम करण्याची उमेद आणि विकास करण्याची तीव्र इच्छाशक्ती यामुळे पंकजाताई मुंडे याच बीड जिल्ह्याचा कायापालट करू शकतात अशी मतदारांची भावना सध्या तरी निर्माण झालेली दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या विरोधात उभे असणारे बजरंग बाप्पा सोनवणे हे जरी मराठा उमेदवार असले तरी ते मराठा आरक्षणाच्या लढ्यात कधीही सहभागी झालेले नसल्यामुळे मराठा समाजातील बांधव देखील पंकजाताई मुंडे यांनाच पसंती देत आहेत. बीड जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर पंकजाताई मुंडे यांच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही अशी चर्चा जिल्ह्यातील मतदारांमध्ये ऐकण्यास मिळत आहे. परभणी जिल्हा पोलीस दलातील शिपाई आणि चालकांच्या 141 पदांकरिता एकूण 12,020 अर्ज दाखल झाले आहेत. जिल्हा पोलीस दलातील रिक्त पदांच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या गृह खात्याने दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक प्रशासनाने पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. शिपाई व चालकांच्या 141 पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्जही मागविले आहेत. त्यास उमेदवारांनी जोरदार प्रतिसाद दिला व विहित नमुन्यात 12,020 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन सुद्धा कमालीचे हादरले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल झाल्यानंतर प्रशासनाने आता आचारसंहिता संपल्यानंतर मैदानी चाचणी व त्या पाठोपाठ लेखी परीक्षांचा निर्णय घेतला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.